नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त असं केळ्याची टिक्की बनवून दाखवणार आहे. हे बघा, अशा छान टिक्क्या होतात. तर चला तर आपण पाहूया. हे बघा, आपल्याला केळीची टिक्की करण्यासाठी प्रथम आपल्याला केळी उकडून घ्यायला लागणार आहे. आता मी यातली फक्त 4 केळी उकडून घेते आणि उकडताना हे बघा, कुकरमध्ये खाली असं झाकण ठेवलेलं आहे, खाली पाणी आहे, वरती झाकण आहे. डायरेक्ट पाण्यात हे केलं की खूप चिकचिकीत होऊन उकडली जातात. अशा प्रकारे उकडली ना तर व्यवस्थित अशी आपल्याला पाहिजे तशी उकडली जातात. आता ही मी 4 केळी मस्त असे अक्षरशः 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या आणि पूर्ण मग नंतर सोलून वगैरे वडी करायला घ्यायची. तर आता हे मी उकडून घेते आणि मग नंतर पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, छान अशी आपली आता केळी उकडली गेली आहे. वरून खाली साल असतं ना ते काळं पडतं. आता ही अशी छान सोलून घेऊया आणि मग आपण ती व्यवस्थित अशी किसून घ्यायची. तुम्ही जर मॅश केली तरी चालते. हे बघा, आता आपण ही छान अशी सोलून घेतली आहे. आता आपण ही किसून घेऊया. हे बघा, तुम्ही जर असं ना जे आपलं मॅश असं हाताने जरी केलात ना तरी चालेल, पण किसून घेतलं तर जरा बरं पडतं. आणि हे बघा, व्यवस्थित असा किस सगळा निघून येतो. हे बघा, असा व्यवस्थित किस निघून येतो. आता ही अशा प्रकारे ना मी चारी पण केळी आहे ना किसून घेते आणि मस्त अशी उकडून झाल्यावर थंड करून घेतली ना, गरम गरम असताना थोडासा असं चिकचिकीत वाटणार, थंड करून घ्यायची जरा आणि त्याच्यानंतर मग अशी ही किसून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे, हे बघा, अशा प्रकारे ही किसून घ्यायची. आता ही मी चारी पण केळी किसून घेते. हे बघा, आता मी चारी पण केळी मस्त अशी किसून घेतली. ह्यामध्ये तुम्हाला काही पण वापरता येतं, जसं तुम्ही चण्याच्या डाळीचं पीठ म्हणा किंवा एखादे कडधान्य उकडून घेतलेलं ते म्हणा. आता मी फक्त ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरणार आहे. हे बघा, छान असं आपलं व्यवस्थित अशी केळी झालेली आहे. तर चला आता आपल्याला ह्यामध्ये काय काय घालायचं ते बघूया. हे बघा, ह्यामध्ये मी आता काय काय घालते. हा एक कांदा आणि त्यामध्येच कढीपत्ता असं मी कटरमधून बारीक करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये काय काय मसाले लागतात ते बघा. हे बघा, मी हा चाट मसाला घेतला आहे, अगदी अर्धा चमचा जायसारखं घालून घ्यायचा, छान चव येते. लिंबू घातलं तरी चालून जातं, तर मी चाट मसाला घेतला आहे. हे आपल्याला जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा, खूप अशा प्रकारे छान लागतं. धना पावडर घेतली आहे, लाल तिखट मसाला घेतला आहे, कमी घेतला आहे जरा, नुसतं लहान मुलं असतील काय असतील तर असं कमी तिखट घेतलेलं चांगलं लागतं. हळद घेतलेली आहे, तुम्ही हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. मी हिरवी मिरचीचा आता वापर करत नाही आहे. आणि हे आपल्याला ओवा, कोणताही जर आपल्याला फ्राय करायचा पदार्थ असेल भजीप्रमाणे तर ओवा हा थोडासा तरी वापरावा, जेणेकरून आपल्याला गॅसेस वगैरे होत नाही त्यामुळे. आणि थोडंसं तिळाचा वापर करते. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. ह्यामध्ये भरपूर वेगवेगळं काय काय टाकून पण आपण करू शकतो, पण मी हे तुम्हाला थोडक्यातच दाखवलेलं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आधी मी थोडं वापरते, आपल्याला जेवढं हवं आहे त्यानुसार आपण घ्यायचं. तुम्ही ह्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा आपले पोहे असतात ते भरडून किंवा आपल्याला जर बटाटी सर्व प्रकारचे चण्याचं पीठ असं वेगवेगळं आपण वापरून हे करू शकतो. आणि ह्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून पण ही वडी छान होते. आता हे मी बघा व्यवस्थित असं मळून घेते आणि त्याच्यानंतर मला आता कांदा घातल्यामुळे कॉर्नफ्लॉवर थोडंसं परत परत घालावं लागणार. आणि मग मी तुम्हाला हे किती वाटी, पूर्ण वाटी लागलं की नाही ते तुम्हाला शेवटी सांगते. आता हे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. आता एकजीव करत असताना आपल्याला आता हे सर्व हे झालं आहे, पण आता आपल्याला मीठ वगैरे आता किती लागणार म्हणून मी आधी मळून घेतलं. मळल्यानंतर किती कमी जास्त होतं ते आपल्याला कळतं, त्यानुसार आपण ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. हे बघा, जास्त मीठ घालायचं नाही, थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. सुगंध बघा भारी आला. चाट मसाला, धना जिरा पावडर टाकल्यामुळे ना छान असा सुगंध येतोय. आता हे मी मळून घेते, व्यवस्थित मळून घेते. कॉर्नफ्लॉवर किती लागणार ते पण तुम्हाला सरशेवटी सांगते. हे बघा, आता मी हे व्यवस्थित असं मळून घेतलं आहे बघा. आणि मी जी वाटी घेतलेली ना तेवढं वाटी मी कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे. कांदा असतो, कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरा किंवा पोहे असतात किंवा ब्रेड असतात ते वापरलं तरी चालेल. आणि हाताला तेल लावून घेतलं आहे. आणि आता आपल्याला किती छोटी मोठी जशी वडी करायची आहे, म्हणजे टिक्की करायची आहे आपल्याला. ही टिक्की म्हणा, तुम्ही वडी म्हणा, काही म्हणू शकता, पण ही खायला मात्र एक नंबर लागते. आता मोठी छोटी काय करायची आहे तशा वड्या करून घ्यायच्या. हे बघा, हे बघा अशा प्रकारे वडी करायची. तुम्हाला अजून एक दाखवते, खूप छान लागते. केळ्याचे कोणते पदार्थ छान नाही लागत, कापा पण एक नंबर लागतात, भजी लागते एक नंबर. हां, हे बघा, अशा प्रकारे मी आता बाकीच्या सर्व वड्या करून घेते. हे असं तुम्ही वड्या करून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जरी तुम्ही फ्राय करून खाल्ल्यात ना, ही मी आता शॅलो फ्राय करणार आहे, तळून घेणार नाही आहे. हे बघा, तर हे अशा प्रकारे मी बाकीच्या पण करून घेते. चला तर मग हे बघा, आता आपलं छान अशा सर्व टिक्की बनवून झाल्या आहेत. आता आपण शॅलो फ्राय करूया. जसे दिसायला छान दिसतात आहे तसे खायला पण चांगलेच लागतात. तर आपण नक्की अशा प्रकारे करा. आता आपण शॅलो फ्राय करायला घेऊया. बघा, आता आपण पॅन तापत ठेवलेला आहे. आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता स्लो आणि फास्टच्या दरामध्ये, एकदम फास्ट करून हे करायचं नाही, अगदी बारीक करून हे करायचं आहे. आणि आपल्याला अलगद यावरती ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आता मी सर्व अशा बाकीच्या टिक्क्या ह्यावरती ठेवून घेते. आता एक बाजू झाल्याशिवाय पलटी मारायचं नाही. आता एक बाजू होऊ द्यायची आणि मगच पलटी मारायचं. आता एक बाजू मी होऊ देते. हे बघा, आता आपण एक बाजू झाली बघू आणि पलटी करून घेऊ. हे बघा, असं अलटी पलटी करून मग भाजून घ्यायचं. थोडंसं हे भाजली गेली आहे, पुन्हा पलटी करायची नंतरला. आता ही मी पलटी करून घेते. हे बघा, छान असं होतात. नक्की करा तुम्ही केळीच्या टिक्क्या, मुलांना खायला खूप आवडतात. अशा एक प्रकारे बर्गरसारख्या दिसतात, त्यामुळे मुलं आवडीने खातात. त्यामुळे अशा तुम्ही टिक्क्या करा. कटलेट्स म्हणा, टिक्की म्हणा, वडी म्हणा, छान होतं ह्या. आता ही दुसरी बाजू पण होऊ देऊया. हे बघा, आता आपलं हे व्यवस्थित असं खरपूस भाजले गेले आहेत. हे बघा, आता हे आपण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे बाकीचे सर्व मी फ्राय करून घेते, शॅलो फ्राय करून घेते. थोडा वेळ लागतो मंद गॅसवरती, पण वेळ लागला तरी पदार्थ चांगला होतो, त्यामुळे वेळ लागला तरी चालून जातं. आता हे मी सर्व टिश्यू पेपरवरती काढून घेते, जेणेकरून जे तेल असतं ते व्यवस्थित असं टिश्यू पेपर सोकला घेतो. हे बघा, आता हे मी बाकीचे पण काढून घेते. हे बघा, आता हे मी सर्व काढून घेतलेत आणि बाकीचे पण आता मी फ्राय करून घेते. हे बघा, सर्व टिक्क्या आपल्या फ्राय झालेल्या आहे. गॅस बंद करून घेऊया आणि सर्व काढून घेऊया. अशा प्रकारे टिश्यू पेपरवरती आपण काढून घ्यायच्या.
हे बघा मंडळी, मस्त अशा आपल्या केळ्याच्या टिक्क्या झालेल्या आहेत. तर त्याला कटलेट्स म्हणा, टिक्की म्हणा, वडी म्हणा, काही म्हणा. आणि हे बघा मस्त असं कुरकुरीत वरून आणि आतून नरम असं छान अशी होते. तुम्ही सॉसबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा, खूपच छान लागते आणि सुगंध छान भारी येतो. त्यामध्ये तुम्ही चाट मसाला, जिरा, धने पावडर टाकल्यामुळे सुगंध ह्याला भारी असा येतो. त्यामुळे तुम्ही नक्की करा अशा प्रकारे आणि मुलांना खूप आवडतात अशा टिक्क्या, त्यामुळे आपण नक्की करा. बघा मंडळी, छान अशी मी केळ्याची टिक्की आपणास बनवून दाखवली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.